नमस्ते मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी आणि त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या लाख लाख शुभेच्छा. आषाढी एकादशीनिमित्त मी अशी छान तयार झाली आहे आणि आज आम्ही पितळी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणली आहे. तर त्याचा अभिषेक आम्ही कशा प्रकारे करणार आणि स्थापना कशी करणार त्याचा आजचा माझा हा व्हिडिओ आहे. तर माऊली बोल सगळ्यांना.
रामकृष्ण हरी.
चला तर तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर पांडुरंगाला अभिषेक करू करायला या. हे बघा, मी आषाढी एकादशीसाठी त्या पितळी मूर्त्या आणल्या होत्या विठ्ठल रुक्मिणीच्या आणि ह्या ज्या तुम्हाला काळ्या रंगाच्या मूर्त्या दिसत आहेत शेजारीच त्याच्या, त्या माझ्या घरातल्या आधीच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या आहेत. तर मला देवघरामध्ये छोट्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या होत्या, जेणेकरून त्याची रोज पूजा मला देवघरात करता येईल. तर इकडे बघा, मी मूर्त्या आणल्यानंतर मला मूर्तीचा अभिषेक करायचा होता पंचामृताने. तर इकडे मी पंचामृत तयार केलं आहे. त्या पंचामृतामध्ये मी मध, साखर, दही, दूध, तुळशीचे पान, गुलाब पाणी सगळं काही मिक्स केलं आहे, जेणेकरून पंचामृताने स्नान केल्यानंतर अगदी छान असा अभिषेक आपल्या मूर्तींचा होईल. तर इकडे माऊली बघा मध्ये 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 त्याचं चाललं होतं सगळं काही. तो म्हणत होता, थांब मम्मा, ही छोटे विठ्ठल रुक्मिणी बेबी आहेत ना, त्यांना मीच आंघोळ घालतो. त्याला तर वाटलं अभिषेक नाही आंघोळ आहे, छोट्या मुलांना काय कळतं ना. तर इकडे बघा, असं मी त्यांना छान अभिषेक घालत होते पंचामृताने. त्यांना हे केल्यानंतर त्यानंतर मी जे कोमट पाणी करून घेतलं होतं इकडे घंगाळामध्ये, त्या कोमट पाण्याने नंतर मी त्यांना स्वच्छ असं धुवून घेतलं. इकडे बघा माऊलीची लगबग बघा. माऊली म्हणला, थांब मम्मा, मी सुद्धा त्यांना आंघोळ घालतो. तर इकडे बघा, त्यानंतर वस्त्राने त्या मूर्त्या मी स्वच्छ करून घेतल्या. त्यानंतर चंदनाचा जो अष्टगंध आहे तो अष्टगंध मी भिजवला आणि विठ्ठल रुक्मिणीला दोघांनासुद्धा मी तो लावला. हे बघा किती सुंदर दिसतात. तर इकडे बघा लावून घेतलं मी आणि देवघरातली पूजा मी आधीच करून घेतली होती. विठ्ठल रुक्मिणीसाठी छान जागा मी त्या देवघरामध्ये ठेवली होती बघ, कारण मला सेपरेट विठ्ठल रुक्मिणीचाच फक्त अभिषेक निवांत करायचा होता, जेणेकरून मला अभिषेक करताना गडबड व्हायला नको म्हणून मी आधीच सगळी कामं उरकून घेतली होती. हे बघा, मी विठ्ठलांना फक्त बुक्का लावला अष्टगंधावर, तर इकडे रुक्मिणी मातेला मी हळदी कुंकू लावलं, कारण असं म्हणतात की विठ्ठलाला हळदी कुंकू लावत नाही. मला एवढं माहीत नाही, लोकं म्हणतात म्हणून मी लावलं. खरंच का असं करतात हे मला माहीत नाही. हे बघा कसे दिसतात विठ्ठल रुक्मिणी.
हे बघा, त्यानंतर मी जे देवघर आहे माझं पूजा केलेलं, सकाळी स्वच्छ सगळ्या देवांची मी पूजा वगैरे करून घेतली होती. इकडे तुम्हाला तुळजापूरच्या आईचा फोटोही दिसेल, तो मी तुळजापूरमधून आणला होता. ज्यावेळेस मी चैत्र पौर्णिमेला गेले होते तिथून मी हा फोटो आणला होता. तर इकडे बघा, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मी विराजमान केली. त्यानंतर त्यांना मी जो गजरा बनवला होता तो गजरा लावला. इकडे बघा, मी देवाऱ्यामध्ये लाल वस्त्र टाकून घेतलं होतं. हे बघा, गजरा लावून घेतला. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी छान असा तुळशीचा हार बनवला होता, तो हारसुद्धा मी त्यांच्या डोक्यावरून खाली कमरेपर्यंत लावला. तो मोठा हार जो तुम्हाला दिसतोय तो मी इकडे विठ्ठल रुक्मिणीसाठी, मोठ्या विठ्ठल रुक्मिणीसाठी केला आहे. हे बघा, खरंच रूपच सुंदर दिसायला लागलं. खूप सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं तेज मला दिसायला लागलं. किती हसमुख चेहरे दिसत आहेत बघा. मी खूप खूप शोधून ही मूर्ती घेतली की जेणेकरून बघता क्षणी ती मूर्ती अशी मनात भरली पाहिजे. बघा, तुमच्याही मनात ती मूर्ती भरेल. खूप म्हणजे खूप सुंदर दिसत होतं ते रूप, खरंच खूप छान दिसत होतं. हे बघा, देवारासुद्धा मी खूप छान काल सजवण्याचा प्रयत्न केला. कसा वाटतोय मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. हे बघा, त्यानंतर हे जे विठ्ठल रुक्मिणी आहेत जे मी हॉलमध्ये ठेवते, तर त्या विठ्ठल रुक्मिणींनासुद्धा मी अभिषेक घातला. जे पंचामृत होतं मी केलेलं, त्या पंचामृताने त्यांनासुद्धा मी अभिषेक केला. हे बघा, किती सुंदर वाटतंय. असं वाटत होतं खरोखर मी पंढरपूरमध्ये येऊन सगळं काही करते हे. <laughs> हा ना, आणि खरंच खोटं नाही सांगते, ते करत असताना आहे ना मन अगदी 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 तल्लीन होऊन जातं आणि सगळं काही लक्ष आपलं त्या विठ्ठल रुक्मिणीमध्येच जात होतं. असं म्हणतात ना, देवाची एखादी भक्ती मनापासून केली तर ते सगळं काही सफल होतं. हे बघा, मी त्या पंचामृताने मस्त दोन्ही मूर्तींना, विठ्ठल रुक्मिणींना दोघांनासुद्धा स्वच्छ असं मॉलिश करून घेतली. सगळ्या अंगांना त्यांच्या ते चोळून घेतलं. हे बघा, ते सुद्धा कंटाळले असतील ना बिचारे, त्यांनाही नको का असं कधीतरी. इकडे बघा, आणि मी खाली दोन्हीसुद्धा मूर्तींना पितळाचं सामान वापरलं. आपल्याकडे असेल तर आपण वापरू शकतो, नसेल तर ठीक आहे, असं काही नाही. इकडे बघा, त्यानंतर मी जे कोमट पाणी केलं होतं त्या कोमट पाण्याने विठ्ठल रुक्मिणींना स्नान घालून घेतलं. हे बघा, किती सुंदर रूप दिसायला लागलं बघा, खूपच छान.
करताना खरंच खूप छान होत होतं, मन तल्लीन होऊन गेलं होतं त्या विठू माऊलीच्या चरणी. मस्त वाटतंय सगळं काही. आणि मी गडबड नको म्हणून जे ताट आहे ना सगळं सजवलेलं त्याच्यामध्ये मी सगळं आधीच घेऊन ठेवलं होतं, कारण गडबड नको, मग परत एखादी गोष्ट लक्षात राहते एखादी राहत नाही. इकडे बघा मस्त. हे बघा, त्यानंतर मी ते जे पाणी आहे अभिषेक केलेलं ते पाणी कुठेही फेकून द्यायचं नाही. ते पाणी मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि नंतर ते पाणी मी झाडांना ओतणार आहे सगळं माझं झाल्यानंतर, कारण अभिषेक केलेलं पाणी कधीच कुठेही बेसिंगमध्ये तर कधीच ओतू नये आणि बाहेरही कुठे ओतू नये. तर ते पाणी आपण जर झाडांना ओतलं तर केलेला अभिषेक हा सफल होतो. हे बघा, त्यानंतर जे चंदनाचा अष्टगंध आहे ते दोन्ही मूर्तींना मी लावून घेतला, रुक्मिणीला आणि विठ्ठलाला दोघांनासुद्धा मी ते लावला. सेम जशी मी पितळी विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली तशीच मी ह्याही विठ्ठल रुक्मिणीची तशीच पूजा केली. चंदना चंदनाचा मी टिक्का लावल्यानंतर विठ्ठल महाराजांना मी बुक्का लावला, तर इकडे रुक्मिणीला मी हळदी कुंकवाचा टिक्का लावला. शेवटी रुक्मिणीसुद्धा पार्वती अवतारच आहे. हे बघा, त्यानंतर हॉलमध्ये या विठ्ठल रुक्मिणीची जागा आहे म्हणून मी त्यांना हॉलमध्ये घेऊन आले. तर इकडे बघा, पोरांनी तोपर्यंत घरात पसारा करून ठेवला होता. इकडे बघा, मी पाया पडले आणि हॉलमध्ये जिथे जागा आहे तिथे मी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या ठेवून दिल्या. त्यानंतर हा जो माझ्या मिस्टरांनी हार बनवला होता, तुळशी हार, रात्रीच त्यांनी बनवून ठेवला होता. खूप मला मोठी मदत केली मिस्टरांनी यासाठी. तर इकडे बघा, त्यांनी तो जो हार केला होता तो हार मी त्या विठ्ठल रुक्मिणींना घातला, कारण तुळशीचं खूप महत्त्व आहे आषाढी एकादशी दिवशी. तुळशीचं एक पान जरी आपण त्यांना अर्पण केलं तरीसुद्धा आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. तर इकडे बघा, मी तुळसगड्डी आणली होती. त्यानंतर त्या तुळसगड्डीचा मिस्टरांनी छान असा मला हार करून दिला. त्यानंतर बघा, मी तुपाचं निरंजनसुद्धा लावून घेतलं आहे. तुपाचा दिवा मी आज विठ्ठल रुक्मिणींना लावणार आहे. छोटे छोटे गजरे जे होते ते मी असे वरती लावले दोघांच्यासुद्धा. शेवटी काय, सुंदर निरागस रूप हे तुझे, तसंच झालं, कारण त्यांचं रूप इतकं सुंदर दिसत होतं ना, अगदी मनात भरावंसं वाटत होतं सगळं काही ते. हे बघा, त्यानंतर जी राहिलेली फुलं होती त्या फुलांनी फुलं जी होती त्यांनी मी त्यांना खाली असं सजवून घेतलं, कारण जेवढं आपण मनापासून देवाला सजवू ना तेवढे ते अजूनच उठून दिसतात. फक्त भावनेने कुठली गोष्ट केली पाहिजे, ते दिसायलाही छान दिसतं आणि सफल होतं. हे बघा कसे दिसत आहेत विठ्ठल रुक्मिणी तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हे विठ्ठल रुक्मिणीचं निरागस असं रूप हे बघा खूप छान दिसतंय. हे बघा सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन मन हे माझे. त्यानंतर मी जे फराळाचं बनवलं होतं तर मी ते रताळ्याच्या चकत्या केल्या होत्या गूळ घालून, साबुदाणा खिचडी केली होती, परत केळीचा नैवेद्य पा असावा म्हणून मी केळीचा नैवेद्यसुद्धा दाखवला होता. इकडे बघा, आणि इकडे मी तुपाचं जे निरांजन केलं होतं, तुपाचा मी जो दिवा लावला होता तो दिवा लावून घेतला, फराळाचं दाखवलं आणि धूपसुद्धा मी इथे पांडुरंगांना म्हणजे विठ्ठल रुक्मिणींना दा लावलं होतं. खरंच खूप म्हणजे खूप प्रसन्न घरामध्ये वाटत होतं. व्हिडिओ चालू आहे म्हणून नाही बोलत आहे, खरंच प्रसन्न वाटत होतं. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आमच्या manisha's Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय.
बाय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.